नमस्कार. सर्वप्रथम सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र सरकारच्या अमृतच्या माध्यमातून शिवछत्रपतींच्या बारा वेगवेगळ्या दुर्गांचे प्रदर्शन आपणाला पोर्टलवर टाकायचं आहे. त्यासाठी महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून हे छोटे छोटे जे दुर्ग आहेत त्या दुर्ग दुर्गाची प्रतिकृती घरामध्ये तयार करून त्याबद्दलची सेल्फी महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या पोर्टलवर आपणाला टाकायची आहे. या माध्यमातून एक आगळा वेगळा विश्वविक्रम आपणाला साध्य करायचा आहे. जर समजा आपण दुर्ग तयार करून घरातल्या घरात दुर्ग तयार करून त्याच्या बाजूला आपली स्वतःची सेल्फी उभा राहून घ्यायची आहे आणि ती पोर्टलवरती अपलोड करायची आहे. आणि जर समजा आपण ह्या या माध्यमातून जर विश्वविक्रम करू शकलो तर यासाठी नऊशे नव्याण्णव रुपयाचे सबस्क्रिप्शन आपणाला महाराष्ट्र सरकार मोफत देणार आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्र्याच्या स्वाक्षरीचं अभिनंदनाचं एक पत्र तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळं आपण सर्वांनी या आगळ्या वेगळ्या उपक्रमामध्ये सहभाग आपला नोंदवावा आणि स्वतःची सेल्फी आपण घरामध्ये निर्माण केलेल्या दुर्ग जो किल्ला आपण बनवतोय त्यासोबत घेऊन पोर्टलवरती महाराष्ट्र सरकारच्या अपलोड करायचा आहे. तर चला आपण सर्वजण मिळून दुर्ग बनवूया. धन्यवाद.